नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र अनिशा ही काव्याला विचारत असते की जेव्हा त्यांना भूक लागते तेव्हा तू तडफडते, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर तुला तू कासावीस होते. मग अगं काव्या, हे बघ, पार्थबद्दल हे प्रेम नाही तर काय आहे दुसरे? त्यानंतर मात्र पार्थ मालिनीला विचारतो की आई, आतापर्यंत तुझ्या हातातून काचेचं काही भांडं अगदी सुटले निसटलेलं नाही. तेव्हा आता मालिनी खोटं बोलते. मालिनी म्हणते की अरे ते माझ्या हातातून निसटले. तेव्हा पार्थ तिला विचारतो की मी कुठे तुला म्हटलो की तू मुद्दाम केले म्हणून, नक्की आई तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे? तर मालिनी म्हणते की मी खरं सांगू का? त्यानंतर मात्र आता इकडे वसुआत्या आणि रम्या मात्र हा खेळ खेळत असतात. तेव्हा आता जो काही बादशाह आहे तर आता वसुआत्या हातात घेते आणि म्हणते की हा बादशाह आपल्या वजिराला मात्र मारणार आहे. आणि त्याच वेळेस आता इकडे जीवा जेथे काम करायला आलेला असतो तेथे मात्र आनंद निवास हे जे काही घर त्यांनी बनवलेलं आहे त्या प्रोजेक्टमध्ये, तर मात्र आता इकडे वसुआत्या म्हणते की हा गेम ओव्हर होईल. आणि आता मात्र हा जो काही घराबद्दल प्रोजेक्ट बनवलेला आहे तर नंदिनी मात्र फोन करते, परंतु जीवा काही फोन उचलत नसतो. म्हणजे आता वसुआत्या आणि रम्या यांचा प्लॅन सक्सेस होईल का? आता नंदिनी आणि जीवा आणि पार्थ आणि काव्या ह्या चौघांच्या संसारामध्ये काही वादळ येईल का? जे काही आता हे वसुआत्याने ठरवलेले आहे तर ते वसुआत्यावरच कसे उलटते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.